चला, आवाज येतोय का मला एकदा पटकन सांगा. ग्रामसेवक भरती झालेले पेपर्स आपण बघतोय. ओके, आणि हे पेपर हे पेपर तुम्हाला पुढे कामाला येणार आहेत. हा थोडस पेपर जे आहेत तेवढे पाहिजे तसे मला या ठिकाणी झूम करता येत नाही, त्याबद्दल माफी असावी. ओके, तरी आपण प्रयत्न करू जितकं तुम्हाला चांगलं दिसेल तेवढं, कारण की ते मी जसे टी सी एसने दिलेले आहेत त्या पद्धतीनेच हे केले, त्याला वेगळं काही टायपिंग आपण केलेलं नाही. Identify the misspelled word in the following sentence म्हटलं, मिसपेल्ड वर्ड विचारला, फक्त तुम्हाला एक प्यारा दिला आणि त्याच्यातला चुकीचा शब्द विचारला. खरं जर म्हणजे सांगायचं झालं ना, तुमचा थोडा अभ्यास चांगला असेल ना, तुम्ही डायरेक्टली ऑप्शनकडे जाऊ शकता. टेंडर्ड, कॅनॉपी, कॅनपी, परवरिश, डिक्राय, यामध्ये कोणत्या शब्दाची स्पेलिंग चुकलेली आहे, तुम्हाला जर ते शब्दाचे स्पेलिंगही व्यवस्थित माहीत असतील तर तुमचं काम डायरेक्टही होऊ शकतं. तरी आपण एकदा बघू. Mister Vucevic tendered his resignation. बघा टेंडर्ड हा शब्द इथे वापरला. In January amid mounting public outcry, outcry हा शब्द या ठिकाणी दिसतोय. Following the catastrophic collapse of a concrete canopy canopy in the northern Serbia in November, an incident that claimed fifteen lives and was decried. बघा डिक्राइड हा शब्द इथे by critics as a manifestation of a pervasive corruption. आता पर परवेजिव्ह हा शब्द या ठिकाणी आहे. चार शब्द आहे, चार मधला एक शब्द चुकतोय, एखादी स्पेलिंग चुकते, ती कोणती चुकते ती मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला त्या पद्धतीने पुढे जायचंय. कॅनपी, ही जी कॅनपी ना, सी ए एन ओ पर्यंत बरोबर आहे, पण पीच्या नंतर वाय पाहिजे फक्त बस. कॅनपी म्हणजे काय, असं काहीतरी एखादं बांधलेलं आहे आणि त्याला काहीतरी अडकवलेलं आहे, त्याला आपण कॅनपी असं म्हणतो. Okay, a cover that hangs or spread above something, कशावर तरी कव्हर घातलेलं त्याला आपण कॅनपी असं म्हणतो. अ कॉन्क्रीट कॅनपी नाऊन म्हणून त्या ठिकाणी त्याचा वापर झालेला आहे. तो स्पेलिंग ती त्या ठिकाणी चुकलेली होती, लक्षात घ्या. पुढे जाऊया आपण. म्हणजे स्पेलिंग करेक्शन तुम्हाला येतं, तुम्हाला पॅरा जंबल सुद्धा येऊ शकतं, तुम्हाला पॅसेज येणार याच्यामध्ये ग्रामसेवक भरतीमध्ये पॅसेजवरचे आन्सर्स तुम्हाला द्यावे लागणार आहे. Okay, time Mohanji, yes, टाइमही व्यवस्थित होईल. सिमरनजी काय म्हणतायत, सर तुमची शिकवण्याची पद्धत खूप सोपी आहे, मी कोर्स बाय केला आहे, अभ्यास सुरू केला आहे, शिकवलेलं पटकन समजतं, कोर्स पूर्णपणे वर्थ it आहे, मनापासून धन्यवाद. ओके, येस येस टाय टायमिंग आपण एक सात साडेसातचा एक करतो आहे, एक दहा वाजेचा करतोय. आज एक थोडंसं तलाठीचं झालेलं पेपर आपण सहा वाजता बघितला, कारण की काल लाईव्ह सेशन झालं नव्हतं. ओके, आणि काही जणांना टायमिंगचा थोडाफार प्रॉब्लेम असेल, मागं पुढे झालं तर त्यांचं लेक्चर सेव्ह असतात, तुम्ही ते नंतरही तुमच्या बॅचमध्ये बघू शकतात. आणि नोटिफिकेशन तुम्हाला येतं, तुम्हाला किमान एक दोन घंटे आधी आपण नोटिफिकेशन टाकतो किती वाजता कोणतं लेक्चर आहे, थोडंसं बघत जा. हा, कॉम्प्रिहेन्शन म्हणजे तुम्हाला पॅसेजवर प्रश्न विचारले जातात. तुम्हाला दिलंय read the following passage, answer the question based on the passage. आता तुम्हाला काही एवढा पॅसेज आता मी या ठिकाणी वाचून दाखवण्याची याच्यात पडत नाही, पण पॅसेजवर येतं काय ते सांगतोय. What is the antonym of the word rent relentless? या ठिकाणी रिलेंटलेस नावाचा एक शब्द दिलाय आणि त्याचा तुम्हाला अँटोनिम विचारलेला आहे. आता बघा, तुम्ही असं अँटोनिम वगैरेवरचा प्रश्न जो असतो ना तो तुम्ही डायरेक्टली सुद्धा सॉल्व्ह करू शकता. म्हणजे आपण एखाद्याला नम्र वगैरे म्हणतो ना, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे तो. रेंटलेस म्हणजे असा उद्धट वगैरे, आणि त्याचा विरुद्धार्थी मग तो जेंटल असतो, जेंटल. हे डायरेक्ट देऊ शकता तुम्ही. पॅसेजमध्ये तुम्हाला थोडंसं ते वर्डिंग बघितलं की आणखी ते सोपं जाऊ शकतं असं म्हणायला हरकत नाहीये. पुढचा जो प्रश्न विचारला होता, what is the central theme of the passage. आता हे सेंट्रल थीम माहीत होण्यासाठी आता ही पीडीएफ मी तुम्हाला देणार आहे, हा पॅसेज वाचा, तुम्ही वाचा, त्याच्यातलं व्होकॅब काढा. हे थोडंसं तुम्हाला होमवर्क म्हणूनही मी देतो, पीडीएफ या देतोय. त्या ठिकाणी तुम्हाला तो पॅसेज वाचल्यानंतर तुमच्या लक्षात आला पाहिजे की अरे याचं नेमकं कशावर आधारित आहे हा पॅसेज, मध्यवर्ती कल्पना याची काय आहे. मग इथे वेगवेगळे ऑप्शन्स तुम्हाला दिले, तुम्ही पॅसेज थोडासा वाचला तर मग तुम्हाला त्या ठिकाणी ते उत्तर येतं. आपल्याला तिथे थोडा टाइम घालवायचा नाहीये, आपण पुढे जाऊया. पण तुम्हाला हा पॅसेज ही पीडीएफ मी देतो अभ्यास कट्टा ॲपवर. पुढे बघा प्रश्न कसे येतात बघा, सेंट्रल थीमवर आला लगेच टोन ऑफ the passage. काय टोन ऑफ the passage तुम्हाला त्या ठिकाणी विचारलं लगेच, म्हणजे टोन म्हणजे काय, तो कशा कशा पद्धतीचा आहे, म्हणजे तो इन्फॉर्मेटिव्ह आणि फॅक्च्युअल आहे का, तो क्रिटिकल आणि रिफ्लेक्टिव्ह आहे का, तो ऑप्टिमिस्टिक आणि होपफुल आहे का, तो अँग्री आणि डिसमिसिव्ह आहे. त्याच्यातली जी लँग्वेज जो आहे ना त्या लँग्वेजचा टोन तुम्हाला कळायला पाहिजे. ओके, आता या ठिकाणी हा क्रिटिकल आणि रिफ्लेक्टिव्ह असा टॉपिक होता या ठिकाणी. ओके, हा पुढे मी जातोय. पुढचा या ठिकाणी जो प्रश्न विचारला तो काय विचारला बघा, best describe the structure of the passage. म्हणजे तुम्हाला ते एकच विचारलाय प्रश्न असं वाटतं वारंवार, म्हणजे टोन काय, थीम काय आणि डिस्क्राईब काय, फक्त वेगळे ऑप्शन आहे. म्हणजे तो डिस्क्रिप्टिव्ह आहे का, एक्सक्लेमेटरी आहे का, कॉज इफेक्ट त्याच्यामध्ये आहे का, प्रॉब्लेम सोल्युशन आहे का, आर्ग्युमेंट रेफ्युटेशन आहे का, म्हणजे घोकंपट्टी चालणार नाही. तुम्हाला या ठिकाणी चांगला अभ्यास असला पाहिजे तर या प्रश्नांची उत्तरं देता येतील. म्हणजे याचं व्होकॅब चांगलं असलं पाहिजे. तुम्हाला याच्यावरचं उत्तर सांगतो मी, व्होकॅब शब्दसंग्रह वाढवा, तुमचं काम आपोआप सोपं होत जाणार. व्होकॅब चांगलं असलं पाहिजे. या ठिकाणी हा जो पॅसेज होता तो एक प्रॉब्लेम सोल्युशनचा पॅसेज होता, म्हणजे प्रॉब्लेम दिले होते आणि त्याचे सोल्युशन दिलेले होते.
पुढे काय विचारलं होतं? What would be an appropriate title for the passage. बघा आता हे किती भारी आहे. इथे काय विचारतं? टायटल. मग आता थोडंसं आपण जर फक्त आपण एक नजर मारू, तुम्हाला आता म्हणजे मला काही तो पॅसेज वन टू वन करायचा नव्हता, पण तरी आपला विचारल्यावर काय लक्षात बघा काय म्हटलं, the modern world is a place of contradictions. जे जे आधुनिक जग आहे ते कॉन्ट्राडिक्शनचं एक स्थळ आहे. In our relentless pursuit of progress we often overlook the simple joys that bring true peace and contentment. Technology, once hailed as a savior, has now become a source of constant distraction, pulling us away from real human connections. म्हणजे जी टेक्नॉलॉजी आली आहे ते मानवी याच्यापासून कसं दूर घेऊन चालले आपल्याला वगैरे, तसं त्या ठिकाणी त्यांनी मांडलेलं आहे, प्रॉब्लेम सांगितला आहे. Okay, despite being more connected than ever through devices, the feelings of uh, loneliness and isolation continue to grow. मग याच्यापासून काय होतंय, हे जे आम्ही करतोय याच्यामुळे आमचं एकटेपणा जो आहे किंवा एकांतवास जो आहे तो वाढत चाललेला आहे. Our screens, once a window to the world, have now turned into barriers, preventing us from expressing the deep depth and warmth of face to face interactions. म्हणजे याच्यामुळे काय होतंय, आमची जी आंतरक्रिया झाली पाहिजे समोरासमोर ती कुठेतरी होत नाहीये, त्यापासून आम्ही दूर चाललेलो आहे असंही म्हणतायत. This paradox highlights, paradox म्हणजे विरोधाभास, हायलाइट अ डीपर इश्यू. हा हे पॅराडॉक्स काय, कोणता इश्यू त्या ठिकाणी हे करतोय, सांगतोय, तर we are so focus on achieving more more success, more efficiency, more possessions that we forget that what truly matters. म्हणजे आपलं काय चाललंय, अरे मला सक्सेस पाहिजे, मला मी असं भारी झालो पाहिजे, पोझिशन्स, त्याच्याकडे आमचं लक्ष चाललंय, पण खरं जे आहे वास्तवापासून आम्ही दूर चाललोय. We have lost sight of the value of rest, reflection and meaningful time spent in nature. आम्ही त्यातून शांतता आमची ढळली आहे, आम्हाला निसर्गासोबत काहीतरी वेळ गुंतवला पाहिजे ते आम्ही विसरून चाललोय. The relentless pursuit of success has led to a life that is fast paced, shallow and ultimately unsatisfying. मग याच्यातून काय होतंय, आम्ही गतीने चाललोय पण आमच्यात समाधान नाहीये. We measure our worth through external achievements and ignore the inner peace that can only be found when we slow down and reconnect with ourselves and others. म्हणजे यात काय म्हटलं की आम्ही आमचं जे मोजमाप करतोय आम्ही कशात करतोय, अरे मी कोणती पोस्ट मिळवली, मी किती पैसे मिळवले, त्याच्यामध्ये आम्ही मोजमाप करतोय. एक्सटर्नल अचिव्हमेंट्स, बाह्य जे दिसतंय का आम्ही त्याचं मोजमाप करतोय, पण आमचं जे आतली मनाची शांती आहे, इनर पीस, ते आम्ही कुठेतरी म्हणजे स्वतःशी कनेक्ट होणं आम्ही त्या ठिकाणी विसरून चाललेलो आहे. सो बघा ते आम्ही विसरून चाललोय. To reclaim balance in our lives lives we must re evaluate our priorities. आम्ही पुन्हा एकदा आमच्या स्वतःकडे बघितलं पाहिजे, रि रिव्हॅल्युएट म्हणजे पुनर्मूल्यांकन आम्ही केलं पाहिजे. We need to make room for things that nourish the soul, time for rest, for nature, for reflection. आम्ही कशासाठी टाइम काढला पाहिजे ते ते सांगतात. Only then can we find true happiness and live in harmony with the world around us. तेव्हा आम्हाला खरंच सुख भेटणार आहे असं म्हटलं जाते. असा हा पॅसेज होता.
आणि मग आता तुम्हाला याचं टायटल त्या ठिकाणी सांगता आलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे. आता हा सगळा पॅसेज वाचल्यावर टायटल काय देणार तुम्ही? The future of human connection, फ्युचरबद्दल म्हटले का? Nature and its wonders, the dangers of technology, the paradox of progress. काय दिलंय? चांगल्या बाबी दिल्या आहे आणि वाईट बाबी सुद्धा दिल्या आणि सोल्युशन दिलंय. ते प्रॉब्लेम सोल्युशन आपण वरती बघितलं, तो टोन जो त्याचं जे डिस्क्राईब करतोय आम्ही तो केला आम्ही, पण the paradox of progress असं जे आहे ना ते याचं या ठिकाणी याला टायटल देता येईल. त्याचा उल्लेखही वरती तुम्हाला दिसतो आहे. ओके, तर ते लक्षात घ्या. अशा पद्धतीचं तुम्हाला पॅसेज येऊ शकतो. फार जास्त काही अवघड भाषा द्यायची असं आपण म्हणत नाही. बघा, जीकेचा प्रश्न आहे आणि तुम्हाला एक गोष्ट, तुम्ही तलाठीचा पेपर देणार किंवा ग्रामसेवकचा देणार किंवा धर्मदाय आयुक्ताचा देणार, एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्यासमोर भाषेचा ऑप्शन असतो. Marathi, इंग्लिश दोन्ही भाषेमध्ये तुम्ही जीकेची पेपर वाचू शकतात. ओके, काय म्हटले? What is the central theme of the two thousand twenty five human development report? H D आरची सेंट्रल थीम काय दोन हजार पंचवीसच्या? क्लायमेट चेंज अँड रिसायलेन्स, दुसरं digital transformation for human development, global trade and economic policies, sustainable economic growth. बघा बरं, तुम्हाला सेंट्रल थीम विचारली. H D H D R मानव विकास निर्देशांकाची तो प्रसिद्ध होतो तेव्हा त्याची सेंट्रल थीम तुम्हाला त्या ठिकाणी त्यांनी दिलेली असते. काय तर ती आहे digital transformation for human development. सध्या आपलं युगच ते डिजिटल क्रांतीकडे आपण निघालेलो आहे. ए आय वगैरे तुम्ही बघताय, दररोज काहीतरी नवीन येत आहे. Which Maharashtra government scheme which aims to provide financial assistance to women by offering one thousand fifty five hundred per month was promised continuation in February दोन हजार पंचवीस? ते आपलं माहिती आहे. तिने सत्ता आणली, पुन्हा आणली, मोठ्या बहुमताने आणली. ती कोणती होती? सावि सावित्रीबाई फुले स्कॉलरशिप, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना, महात्मा ज्योतिबा फुले. हे काही करायचं कामच नाही. आम्हाला माहिती आहे माझी लाडकी बहीण योजना. हे कोणाचं चुकणार नाहीये, अजिबात नाहीये. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. Which Indian region was most affected by the Ind Indigo Rebellion? बघा, इंडिगो रेबिलियन यांनी सगळ्यात जास्त कोणत्या रिजनला अफेक्ट केला होता? बेंगॉल, पंजाब, केरळा, राजस्थान. सगळ्यात जास्त क्रांतिकारी चळवळी कुठे झाल्या? तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सगळ्यात जास्त क्रांतिकारी चळवळी झाल्या बंगालमध्ये. बंगालमधूनच बऱ्यापैकी सुरुवात झाली होती. लालबाल पालमधले सुद्धा तुम्हाला बिपिन चंद्र पाल हे कुठून आले ते माहीत आहे. Which of the following methods did the British East India Company use to expand its control over India? जे ब्रिटिश इंडिया कंपनी होती तिने भारतामध्ये आपलं साम्राज्य विस्तारण्यासाठी कोणती मेथड वापरली? Wars and conquest, subsidiary alliance system, annexation through the doctrine of lap lapse, त्यानंतर diplomatic treaties with the Mughal Empire, establishment of trading monopolies with regional rulers, आणि त्याच्यानंतर म्हटलं spread of British culture and education in India.
आपल्याला लगेच कळतं, अरे त्यांनी युद्ध केले, त्यांनी काही ठिकाणी तह केले. बघा, wars and conquest, subsidiary alliance system त्यांनी राबवली. ओके, त्याच्यानंतर त्यांनी डॉक्ट्रिन ऑफ लॉ, तो जो सिद्धांत आहे याचा, म्हणजे संस्थानं काबीज करून घेण्याचा, तो सिद्धांत या ठिकाणी लाभ राबवला. म्हणजे संस्थानिकांना वगैरे आपल्या कब्जात घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि त्यातून आपल्या सत्तेचा विस्तार केला. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. Which of the following statements regarding the structure and function of protein is correct? बघा, प्रोटीन जे आहे, प्रथिन जे असतं, विज्ञानावरचा प्रश्न आहे. प्रोटीन जे आहे, प्रोटीनचं मुख्य कार्य कोणतं असं म्हणताय, त्याचं स्ट्रक्चर कसं, त्या संदर्भातलं योग्य विधान निवडायचं आहे. Denaturation of a protein is always reversible. A change in the amino acid sequence can alter the protein's function. All proteins function as enzymes in biochemical reactions. The primary structure of a protein is determined by hydrogen uh, bonds within it. Protein बद्दल काय बरोबर आहे? सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, प्रोटीन बद्दल काय बरोबर आहे, कोणतं स्टेटमेंट बरोबर आहे? A change in the amino acid, बघा, sequence can alter the proteins function. ते अमिनो ऍसिड आहे किती हो, वीस की एकवीस? प्रोटीनसाठी अत्यंत महत्वाचे ते अमिनो ऍसिड्स असतात आणि ते जे आहे ते या ठिकाणी त्याचं जे कार्य आहे ते ठरवत असतात. प्रोटीन्स, प्रथिन आपल्या अन्नातला अत्यंत महत्वाचा शरीर बांधणीसाठीचा घटक आपल्याला माहित असावा. Which of the following tree species is dominant in the moist deciduous forest of India? बघा, मॉइस्ट म्हणजे काय? मॉइस्ट इंटरेस्टिंग आहे. आपले वनाचे जे प्रकार असतात त्यामधले कोणते वन? उष्णकटिबंधीय वन आपल्याला माहिती आहे, पण त्याच्यामधले सदाहरित, पानझडी, काटेरी असे वेगवेगळे प्रकार आपण बघतो. आणि मग खाली ऑप्शन दिली तुम्हाला, सँडलवूड, टीक, सुंदरी, देवदार. कोणतं वन आहे? मॉइस्ट डिसिडियस फॉरेस्ट मध्ये कोणतं वन जाणार आहे? बघा बरं का. आता आम्हाला ते हे बघितलं, सुंदरी वनं कुठे असतात? ते याच्या प्रदेशात असतात, दलदलीच्या प्रदेशामध्ये असतात. देवदार वगैरे तुम्हाला जिथे पर्वतीय भाग वगैरे तिथे आहे. हे जे मॉइस्ट डिसिडियस फॉरेस्ट आहेत यामध्ये टीक हा वृक्ष जो आहे तो येतो. टीक हा वृक्ष या ठिकाणी येतो, माहित असलं पाहिजे. पुढे जातोय, पुढचा प्रश्न, Which Maharashtra government scheme aims to provide financial assistance to senior citizens above the age of sixty five as of February दोन हजार पंचवीस? आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर जे वरिष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी, पासष्ट वर्षाच्या वरचे नागरिक, त्यांना मदत करण्यासाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना, सावित्रीबाई फुले स्कॉलरशिप, गोपीनाथ मुंडे, महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य, कोणती योजना आली होती? वयोश्री. नावातच आहे वयोश्री, म्हणजे चालू घडामोडी आणि त्यातल्या योजनांवर तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. चला आता इंग्रजीतून बाहेर येऊया, मराठीत येऊया, सोपं तुमच्यासाठी. शिष्य पडला गुरु अडला, म्हणीचा अर्थ बघा. म्हणी कशा नवीन नवीन आहेत. दुसऱ्याच्या चुकीवरून शहाणपण शिकणे, सतत दुसऱ्याच्या चुका काढणे, झालेल्या चुका दुरुस्त करणे, चुकीबद्दल शिक्षा करणे. इंटरेस्टिंग आहे.
शिष्य पडला गुरु अडला, काय म्हणणार? एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. दुसऱ्याच्या चुकीवरून शहाणपण शिकता आलं पाहिजे. शिष्य पडला गुरु अडला, दुसऱ्याच्या चुकीवरून शहाणपण शिकणे नवीन म्हण आहे, तुम्ही लक्षात ठेवा. पुढे जातोय मी. आणि जे नवीन विद्यार्थी मित्र आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलची लिंक आपल्या मित्रांना शेअर करत चला. बघा, जी ज्यांना आगामी काळामध्ये ग्रामसेवक भरतीची तयारी करायची आहे त्यांच्यासाठी मला वाटतं अभ्यास कट्टा हे आपलं ॲप्लिकेशन आणि rohidas chondhe patil G S T inspector हे यूट्यूब चॅनल बेस्ट ऑप्शन आहे, यात काही शंका नाही. वाक्प्रचाराची चुकीची जोडी ओळखा म्हटलंय. बघा, स्तोम माजवणे, निष्कारण प्रतिष्ठा वाढवणे, हट्टास पेटणे, भयंकर रागावणे, मात्रा लागू पडणे, उपाय बरोबर ठरणे, लटक्याला मोल येणे, खोट्या गोष्टीला महत्व येणे. चुकीचं काय, गलत काय? उत्तर आलं पाहिजे. काय चुकतंय हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. पहिलं आपण स्तोम माजवतो एखाद्या गोष्टीचं म्हणजे काय, निष्कारण प्रतिष्ठा वाढवली जाते, एखाद्याचा उदो उदो केला जातो उगाच. हट्टास पेटणं म्हणजे रागवणे का नाही, एखाद्याच्या मागे लागणे, हे करूनच दे. मात्रा लागू पडणे म्हणजे उपाय बरोबर ठरणे, यस डोस दिला बरोबर आला. लटक्याला मोल येणे म्हणजे खोट्या गोष्टीला महत्व येणे, लटक्याला मोल येणे. बघा दोन नंबरचं उत्तर चुकीचं, चुकीचं जे आहे ते दोन नंबरचं आहे, लक्षात ठेवा. मी पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पुन्हा उतारा आहे. आता मराठी उतारा तर तुम्ही सोडणार नाही. मराठी उतार्यामध्ये ना बघा, आपलं इंग्लिशपेक्षा मराठी सोपं असतं. मराठी उतारा पटकन वाचून घ्यायचा आणि उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा. पण उत्तर तुम्ही क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा जर तुमच्या मनात थोडी जरी शंका असेल, उत्तराकडे पुन्हा एकदा नजर द्यायची. मग उतारा किती सोपा असतो. महात्मा गांधी यांच्याबद्दल विनोबांच्या मनात अपार श्रद्धा होती. महात्मा गांधींनी गीतेबद्दल सखोल विचार केला होता. निंबाळचे गुरुदेव रानडे यांनी आपल्या भगवद्गीता साक्षात्कार दर्शन या ग्रंथात लोकमान्य टिळक आणि महात्मा गांधींच्या गीताविषयक विचारांची सुद्धा विस्तृत चर्चा केली आहे. ते म्हणतात महात्मा गांधींच्या गीताविषयक विचारामध्ये अनासक्ती हा मध्यवर्ती सूर असून त्याभोवती ज्ञान, भक्ती व कर्म हे ग्रह परिभ्रमण करतात. ही त्यांनी केलेली अनासक्तीची व्याख्या सर्वांना परिचित आहे. बघा, अनासक्तीची व्याख्या दिली आहे, ज्ञान भक्ती कर्म. अहिंसा अनासक्तीचंच एक स्वरूप आहे असं त्यांना वाटतं. निष्काम कर्म, ईश्वरार्पणता, शरणागती हे अनासक्तीचे तीन पृथक घटक आहेत असे दाखवून अनासक्तीने सक्तीचे त्यांनी केलं विश्लेषण चिंतनीय आहे. महात्मा गांधी यांच्या अनासक्ती योगावर गुरुदेव रानडे यांनी एक स्वतंत्र प्रकरण लिहिलंय. महात्मा गांधी आणि विनोबा भावे यांच्यामध्ये भगवद्गीतेवरील तत्वज्ञानाचा प्रभाव हा एक समान धागा किंवा घटक आहे. मात्र दोघेही स्वतंत्र विचारांचे असल्याने विनोबांचे विचार हे त्यांचे स्वतःचे त्यांच्या सखोल चिंतनातून आले आहेत. या चिंतनामुळेच त्यांना जेव्हा सहाव्यांदा तुरुंगवासाची शिक्षा झाली तेव्हा वेल्लोर येथील तुरुंगात असताना त्यांनी गीतेवर रोज अर्धा तास याप्रमाणे एकशे आठ दिवस व्याख्यान दिलं. ती वेल्लोर प्रवचन म्हणून प्रसिद्ध आहेत विनोबाजींची. आता महात्मा गांधींच्या अनासक्ती योगावर कोणी लेखन केलं? तुम्ही जर वरती थोडंसं व्यवस्थित पॅसेज बघितला तर तुमच्या लगेच लक्षात येतं. बघा, अनासक्ती योगावर लेखन कोणी केलं?
तर अनासक्ती योगावर गुरुदेव रानडे यांनी एक स्वतंत्र प्रकरण लिहिलं, तुमच्या लगेच लक्षात येतं अरे गुरुदेव रानडे उत्तर आहे. पुढे बघा, विनोबांचे तुरुंगातील प्रवचन कोणत्या नावाने? वेल्लोर, शेवटच्या ओळीतच होतं. त्याच्यानंतर कोणाविषयी अत्याधिक श्रद्धा होती विनोबा विनोबांच्या मनात? आंबेडकरांचा, रवींद्रनाथ टागोरांचा आणि कार्ल मार्क्सचा उल्लेखच नाही पॅसेजमध्ये. त्याच्यामुळे एवढे सोपे प्रश्न आम्ही अजिबात चुकवणार नाही हे मला माहिती आहे. ओके, पुढे जातोय आपण. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हा, खऱ्या गोष्टीपेक्षा अवडंबरच अधिक या अर्थाचे म्हण. बघा म्हणी, इकडे आड तिकडे विहीर, अंगापेक्षा बोंगा मोठा, अंथरून पाहून पाय पसरावे, इकडे तिकडे मिरवते, बांडा बैल फिरवते, खऱ्या गोष्टीपेक्षा अवडंबरच अधिक. हे नवीन आहे, हे एमपीएससी पेक्षा थोडेसे वेगळ्या स्वरूपाचे प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत आणि तुम्हाला याची उत्तर दिला देता आली पाहिजे. खरी गोष्ट आहे त्याच्यापेक्षा अंगापेक्षा बोंगा मोठा म्हणतो आपण, आहे त्यापेक्षा काहीतरी फुगवून वगैरे सांगणे असं त्याला म्हटलं तर. पुन्हा एकदा मिसपेल्ड वर्ड बद्दल एक प्रश्न आला इंग्लिशचे, पुन्हा प्रश्न आपण घेऊया. Following the comprehensive analysis of the constitutional architecture and statutory provisions, the Election Commission has de uh, delineated uh, twenty-eight decrees uh, stakeholders integral uh, to the electoral uh, process, electoral process. बघा, डिलिनेटेड, स्टॅट्युटरी, कॉम्प्रिहेन्सिव्ह आणि डिक्रेट, चार शब्द दिले. दिल्याबरोबर आम्हाला तो शब्द कळाला पाहिजे, अरे आमचं चुकतं कुठे. इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे. बघा, डिलिनेटेड बरोबर आहे. हा जो संवैधानिक म्हणतो ना आम्ही, वैधानिक किंवा संवैधानिक, त्यासाठीचा हा शब्द आहे. इथे काय केलं माहिती का, थोडी चूक केली यांनी, स्टॅट्युटरी टी ओ आर वाय, बघ स्टॅच्युटरी असंही म्हणतो आपण काही ठिकाणी, इंग्लिश आणि अमेरिकन लँग्वेजमध्ये थोडेसे वेगळे उच्चार आहे त्याचे, पण ते वैधानिक असा त्यासाठी आपण शब्दप्रयोग तो वापरत असतो, कायद्याने बनवून घडवून दिला वगैरे कायदेशीर, त्यासाठी तो त्या ठिकाणी चुकीचा होता. पुढे पुन्हा एकदा पॅसेज दिला आहे आणि या ठिकाणी हा पॅसेज कसा आहे बघा, हा पॅसेज इंटरेस्टिंग आहे आणि असे पॅसेज येतात. तुम्हाला काय देतात हे, तुम्हाला रिकाम्या जागा देतात. The industrial revolution mark significant change in the way of way societies, आणि त्याच्या पुढे रिकामी जागा. Before this period most people live in rural areas and work in agriculture. बघा बरं का, शंभू शिंदेजी म्हणतायत गुरुजी मी नवीन विद्यार्थी आहे तरी भरती कधी होईल, तोपर्यंत माझा सिलेबस कव्हर होईल का? बघा, भरती कधी होईल हे कोणी सांगू शकत नाही. वैष्णवी राऊतजी, हे भरती कधी येणार वाले ना, हे हौशी नवशी कार्यकर्ते आहे. हे यांनी म्हणजे आत्ताच अभ्यास सुरू केला असतो आणि यांना लगेच भरती पाहिजे असते. असं लगेच अभ्यास सुरू करून असं दोन महिन्यात भरती होत नाही. जे भरती होणारी पोरं आहे, किमान ज्यांनी किमान एक वर्ष ज्यांनी अभ्यास केला आहे जीव तोडून, तेच भरती होणार आहे. इतरांची भरती फक्त त्यांची टीसीएसच्या कंपनीची खिसे भरती करण्यासाठी भरती दुसरी. तुम्हाला आता सांगतो मी, तुम्ही असं एकदम हवेत राहू नका की मी आलो आणि दोन महिने फास्ट ट्रॅक बॅच लावली, मास्तरला मी दहा वीस हजार देतो, क्लासला लय भारी मधला क्लास लावेल, माझ्या डोक्यामध्ये चीप बस होतील, असं कोणी करत नाही. तुम्ही लाख रुपयाचा जरी क्लास लावला ना, तुम्ही म्हणाल महिन्यातून दोन महिन्यात पोस्ट करतो, अजिबात होत नसतं. तुम्हाला किमान सहा महिने आठ महिने अभ्यास करावा लागेल. आणि मला लगेच कळतात, हे कधीतरी कमेंट्स करणारे कधीतरी येतात, फक्त तेवढी कमेंट करून निघून जातात. मला तुमचेच काही घेणं नसतं. जे प्रामाणिक विद्यार्थी आहे ते तो प्रश्न विचारत नाही, तर ते माहीत नसतं कोणाला. भरती कधी येऊ शकते, कधी डिक्लेअर होऊ शकते, आपण रेडी असलो पाहिजे. आणि तोपर्यंत तुम्हाला सांगितलं मी इतर परीक्षांचे सुद्धा फॉर्म भरत राहायचे. आता अनेक परीक्षा गेल्या, डीएमईआरच्या मध्ये बरेच विद्यार्थी त्या ठिकाणी होतील, जीएमसी मध्ये होतील, नोंदणी आणि मुद्रांक विभागामध्ये होतील. आता धर्मादाय आयुक्ताची फॉर्म भरायला चालू आहे. एका परीक्षेने पोट भरत नसतं इथे, लक्षात ठेवायचं. ओके, चलो आगे बघा, आता त्यांनी डिस्टर्ब करून टाकलं आपलं. <laughs> चलो, thank sorry, माफी असावी. Before this period, most people live in rural areas and work in agriculture. However, with the rise of industrialization, people begin began moving to cities in search of work in factories. This migration led to the rapid dash of urban areas. आता इथे तुम्हाला काय करावं लागतं माहिती का, हे सगळं एकदाच वाचायची गरज नाही. तुम्हाला एक एक ती ओळ वाचायची, त्याच्या पुढचं बघायचं. ब्लँक वन मध्ये तुम्हाला विचारलं काय लिहायचं, हे तुम्हाला दिलं decline, fluctuated fluctuated function, behave. हा तुमच्या समोर काय, the industrial revolution mark as significant change in the way societies, म्हणजे सोसायटी काय करते, त्यांचं कार्य जे आहे त्याच्यामध्ये काय बदल होत आहेत त्या संदर्भात फंक्शन हा शब्द त्यामुळे तिथे बरोबर येतो. फंक्शन हे उत्तर त्या ठिकाणी येऊ शकतं. त्या त्या रिकामी जागून जागेनुसार लगेच तुम्हाला भरायचं आहे. बघा इथे चार नंबरची ब्लँक विचारली. आता बघा प्रश्न क्रमांक तीन आहे, पण रिकामी जागा चार विचारले, मग तुम्हाला चारकडे जावं लागतं. इथून सुरुवात करायची, कुठून, हा इथून. Despite these harsh conditions, harsh म्हणजे कठीण, अवघड, the revolution led to unprecedented economic growth and technological dash dash. बघा टेक्नॉलॉजिकल काय, impediments, disruptions, advance, infirmity. Technological काय म्हणणार तुम्ही? इंटरेस्टिंग आणि महत्वाचं उत्तर तुम्हाला देता आली पाहिजे. टेक्नॉलॉजिकल जे आपण त्याला म्हणतो ना फायदे वगैरे, त्या संदर्भात या ठिकाणी म्हटलं जाऊ शकतं. ऍडव्हान्सेस हे या ठिकाणी उत्तर येणार. आणि इथे ओक्याब असेल तरच जमणार. पुढे तीन नंबरची रिकामी जागा भरायला सांगितली. बघा health, safety, education and technology असे चार शब्द आहे. तुम्हाला काय दिलं तीन मध्ये बघा, as factories began to dominate, working conditions were often poor with long hours and little regards for dash. बघा लिटल रिगार्ड फॉर कशासाठी लिटल रिगार्ड, Health, safety, education, technology. Little म्हणजे नसल्यागतच. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. चार नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी, काही संरक्षणच नव्हतं त्यांना. लिगल सेफ्टी, हे little safety, little regard for safety, त्या ठिकाणी त्यांना काही सुरक्षितता नव्हती. सुरक हे दुसरं या ठिकाणी दिलंय की पाच नंबरची ब्लँक भरा. The effects of this period continue to shape modern society and its dash is still evident in today's global economy. बघा, the effects of this period continue to shape modern society and its innovation, legacy, collapse, transformation, and its dash is still evident. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय वाटतं तुम्हाला? काय म्हणणार तुम्ही? इनोव्हेशन, लिगसी म्हणणार. Its legacy is still evident in today's global economy असं आपण म्हणू शकतो. पुढे बघा, दोन नंबरची रिकामी जागा आहे. तुम्हाला दिलंय these migration led to the rapid dash of urban areas. Rapid काय? Decline, migration, stagnation, expansion. Rapid म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढ होणं वगैरे, त्यासाठी म्हणू शकतो आपण एक्सपान्शन हा शब्द या ठिकाणी येतो आहे. रॅपिड एक्सपान्शन असा शब्द प्रयोग त्या ठिकाणी होऊ शकतो. ग्रामसेवक भरतीची या ठिकाणी ही बॅच विजेता बॅच आहे. नवीन ऍडमिशन चालू आहे, तुम्ही कधीही जॉईन होऊ शकता. याच्या आधी झाले सगळे लेक्चर तुम्हाला भेटतील, नोट्स भेटतील, तांत्रिकचे सगळे लेक्चर्स भेटतील, तांत्रिकचे टेस्ट पेपर भेटतील, कृषी घटकाचे, तेही लक्षात घ्या. खूप सारं देतोय आपण. लाईव्ह आहे, रेकॉर्डेड आहे, नोट्स आहेत, झालेले पेपर्स आहेत, सराव पेपर आहेत. हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, घेतल्यानंतर या नंबरलाच व्हॉट्सअपला तुम्हाला रिसिप्ट पाठवायची. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे प्ले स्टोअरला आणि युट्यूब चॅनल rohidas chondhe patil हे आपले युट्यूब चॅनल जे आहे ते त्या ठिकाणी फॉलो करा, सबस्क्राईब करा. चला थांबूया, दहा वाजता पुन्हा भेटणार आहोत आपण. मराठीचे पंचवीस प्रश्न बघणार आहोत. हा वरती थंबनेल असेल धर्मादाय आयुक्ताचं, त्यासाठीची टेस्ट मी बनवलेली आहे, पण तुमच्यासाठी तेवढीच कामाची, कारण तुमचा पेपर आणि तो पेपर एकच कंपनी घेणार आहे. त्यामुळे दहा वाजता सगळ्यांनी जॉईन व्हा. धन्यवाद.